एकच वादा, एकच वादा.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज इंदापूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सोबत नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. नीरा भीमा विकास आघाडी, सर्व राजकीय पक्ष, नीरा कृष्णा विकास आघाडी, कृष्णा भीमा विकास आघाडी, सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पाठबळ देण्यासाठी मी जे मागच्या आठ दिवसापूर्वी आवाहन केलं होतं की या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय हा अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा, तर माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, आज या ठिकाणी उपस्थित नाहीत पण शिवसेनेचे असलेले नेते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवरावजी जानकर असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील या ठिकाणी या सभेचा समारोप करतील. आत्ताच आपल्या समोर प्रवीण माने बोलले, त्याचबरोबर त्याचबरोबर माजी आमदार यशवंतराव माने बोलले, ॲडव्होकेट पाटील बोलले, उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की आताची ही आघाडी या समाजाला, इथल्या तालुक्याला, फक्त इथल्याच तालुक्याला नाही तर राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी ठरणारी आहे. या राजकारणामध्ये ज्या लोकांनी एकत्रितपणे येऊन संघटना बांधली, संघटनेच्या माध्यमातून संघटना मोठी करण्यासाठी अनेक अनेक उपक्रम केले, असंख्य प्रकारची समाजसेवा केली, समाजात कुठे अन्याय झाला, अत्याचार झाला, कार्यकर्ता धावून आला, तन मन धनपूर्वक कार्यकर्त्यांनी संघटना वाढवली आणि या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवलं, या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता वेचून वेचून ज्याला ज्याच्या ताकदीवरती आज त्या ठिकाणी ते विराजमान आहेत, ते एक एक कार्यकर्त्याला संपवण्याचं काम आजच्या असलेल्या प्रस्थापितांनी केलं. इथं अशोकराव घोगरे उपस्थित आहेत. इथं पवार साहेबांच्या गटाला इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळालं असेल तर अशोकराव घोगरेंपासून मिळालं. अशाही कार्यकर्त्यांच्या वरती काय वेळ आली आहे हे मी अनेक वर्ष बघत आलो. अनेक छोटे मोठे असंख्य कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे ह्या गटाचे, हे त्या गटाचे, कोणीच कुठल्या गटाचं नव्हतं, तरी देखील स्वतःच्याच मनाने समोरच्याला बाजूला ढकलून स्वतःला पाहिजे ती माणसं जवळ करायची आणि जवळच्या कार्यकर्त्याला, ज्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी उभे राहून त्या कार्यकर्त्यावरती अन्याय करायचा, हे अनेक वर्षाचं राजकारण चाललेलं होतं. अनेक पत्रकार विचारतात, तुम्ही या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी या पक्षाशी फारकत घेतली की काय? आज जाहीरपणे सांगतो, नगरपालिकेचा नगराध्यक्ष मी झालो. मी आल्यानंतर दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता माझ्याकडे होती. त्या काळामध्ये बारा नगराध्यक्ष सामान्य सामान्य कुटुंबातले मी स्वतः केले आणि शेकडो लोक हे नगरसेवक केले. त्यामुळे मला मला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी स्वतःला थांबण्याची गरज नव्हती. आम्ही सांगत होतो की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण आहे, आपल्या कार्यकर्त्यांची फळी आपल्या पाठीशी आहे. सहजपणे आपण निवडणूक जिंकून आणतो, आपल्याला दुसऱ्याला कुणाला घ्यायची गरज नाही. आणि मी खाजगीमध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांना विचारलं होतं, उद्याच्या निवडणुकीत तुम्ही काय करणार आहे? त्यांनी मला त्या काळात शब्द दिला होता एक महिन्यापूर्वी की जर तुम्ही या ठिकाणी हे जर समोरचे जे उमेदवार हे नसतील तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. तुमचा उमेदवार घड्याळावरती जरी असेल तरी तो आम्ही निवडून आणू. मग उमेदवार तर सहज निवडून येत होता. या शहरामध्ये दोनच गट कार्यरत राहिले गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष. एक हर्षवर्धन पाटलाचा गट आणि दुसरा माझा गट. इथं अडचणच काही नव्हती, अडचण नेत्यांना होती. तिथं वरती बसून कुणाशी युती केलेली आहे तुम्हाला चालते, पण इथं आम्ही एकत्र आलेला का चालत नाही? हे सगळ्या लोकांना एकत्रितपणे घेऊन गावगाडा हे राजकारणाचा अड्डा म्हणून नगरपालिकेकडे आम्ही पाहत नाही. हे लोकसेवेचं महत्वाचं साधन, सेवेचं साधन म्हणून आम्ही पाहतो आणि करून दाखवलंय म्हणून बोलतो.
म्हणून मला आपल्या सर्व नागरिकांना सांगायचं आहे, माझी भूमिका स्पष्ट आहे. मी पंचेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो आणि सुरुवातीपासून आतापर्यंत कुठल्याही पक्षात कुठल्याही पक्षात काम केलं तर ते पक्ष संघटनेतच केलं. तर संघटना कशी चालवायची, संघटनेचा कार्यकर्ता कसा जपायचा याची मला चांगली जाणीव आहे. त्यामुळं वारंवार कार्यकर्त्यांवरती होत असलेला अन्याय हे बघत बघत माझ्या मनावरती परिणाम होत गेला आणि मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी हे पाहिलं की हे मी नगराध्यक्ष पदाला उमेदवार नाहीच, नव्हतोच. कधी मागितलं तर कुणी पुरावा दिवशी साबित करा, मी कधीच मागितलं नव्हतं. यांचंच काम केलेले चार सामान्य कार्यकर्ते यांना नगराध्यक्ष करा, आपण यांना नगराध्यक्ष करू. कालपर्यंत जी लोक पक्षात आले नाहीत त्यांना पक्षात घ्यायचं, ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय आणि त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यायची, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटलं नाही. आणि मग वारंवार वारंवार नेत्यांना सांगितलं, इथल्या नेत्यांना सांगितलं, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ते रक्त सांडून घाम काढून जो कार्यकर्ता दिवस रात्र मेहनत करून पक्ष संघटना वाढवतो आणि वेळ आल्यावरती त्याला बाजूला सोडून फक्त पैशावाला आहे, फक्त पैशावाला आहे म्हणून जर तुम्ही जवळ करत असाल तर हा सारा सार कार्यकर्त्यावरती अन्याय आहे. म्हणून या एकाच गोष्टीसाठी, या एकाच गोष्टीची चीड येऊन मी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या पक्षात मी वीस वर्ष काम केलं त्या पक्षाच्या मी प्राथमिक सदस्यत्वाचा आणि पुणे जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा मी आज या ठिकाणी देत आहे. आणि तो राजीनामा देऊन मी माझ्या माझी इच्छाच नव्हती, पण या सगळ्या मंडळींनी आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तुम्हीच फॉर्म भरायचा, म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे. या इंदापूर शहरातल्या जनतेला माहिती आहे की कशा पद्धतीची सेवा गारटकर आणि त्याची संघटना करू शकते. मी काहीच एकट्याने केलं नाही, जे पण काही आजवर केलं ते सगळं माझ्याबरोबर असलेल्या माझ्या गोरगरीब कार्यकर्त्याच्या ताकदीवरती, संघटनेच्या जीवावरती केलं. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो, ज्याच्याकडे टीम आहे, ज्याच्याकडे संघटना आहे, तोच मनुष्य नगरपालिका व्यवस्थित पद्धतीनं चालवू शकतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी फॉर्म भरतोय. हा फॉर्म भरण्यासाठी वेळ होत आलेली आहे, मी पुढे या ठिकाणी निघतोय, पण आपल्याला आवाहन करतो की उद्याच्या या निवडणुकीमध्ये मी उभा आहे म्हणजे आपण उभे आहात.
सामान्य सामान्य कार्यकर्ता उभा आहे. कुणा कुणाला मी नगराध्यक्ष केलंय, कुणा कुणाला मी नगरसेवक केलंय. एक ना एक दिवस वर्षातले तीनशे पासष्ट दिवस बाराही महिने अठरा काळ समाजामध्ये राबून असंख्य पद्धतीचे कार्यक्रम, उपक्रम, स्वतःचं घर जाणून आम्ही या ठिकाणी काम केलं, यातनं गुडविल तयार केलं आणि हे गुडविल छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं करून असंख्य नगराध्यक्ष केले, नगरसेवक केले. म्हणून मला नगराध्यक्ष करायला तुम्हाला विचारायची काय गरज आहे? मी जर स्वतः दहा दहा बारा बारा नगराध्यक्ष स्वतःच्या मनगटावरती करू शकतो तर तुम्ही मला नगराध्यक्ष करण्याची गरज नाही. नगराध्यक्ष करण्यासाठी इथले माझे सर्वसामान्य कार्यकर्त्याची टीम ही मला या ठिकाणी मदत करणार आहे. हे सर्व राजकीय पक्षाच्या नेते मंडळींना माझी भूमिका पटली, माझी भूमिका योग्य वाटली. जे वर्तमानपत्रात आली, ज्या मीडियात तुम्ही पाहिली, या संपूर्ण राज्यात मला गेले चार दोन दिवस फोन येत आहे, सगळ्याच पक्षाचे लोक बोलताय, तुम्ही आमच्या अंतःकरणातली गोष्ट बोलला, तुम्ही योग्य बोलला, तुम्ही जे मांडलं ते अचूक मांडलं आणि हीच खरी कार्यकर्त्याची भूमिका असली पाहिजे अशी प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात उमटते. आज जे हा निर्णय घेतोय आणि आज निर्णय घेत असताना या नगराध्यक्षाच्या निवडणुकीत मुद्दाम उतरतोय की या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात मला संदेश द्यायचा आहे की कार्यकर्ता संघटना मोठी का सत्ता मोठी. तर म्हणजे माझा अभ्यास सांगतो, सत्ता नाही संघटना मोठी. त्यामुळे संघटनेला किंमत द्या, गारटकरला किंमत द्यायची गरज नाही. गारटकरच्या पेक्षा गारटकर जो विचार मांडतो त्या विचाराला किंमत द्या, त्या विचाराला ताकद द्या, तर गोरगरीब समाजाला ताकद मिळेल. ही गोष्ट प्रत्येकाने नीट लक्षात ठेवा. ही निवडणुकीपुरतं बोलत नाही, निवडणूक उद्याच्या वीस दिवसानंतर संपेल, पण ह्या गावाचं सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सगळ्या पद्धतीचं वातावरण उत्तम पद्धतीने राखून सर्व समावेशक सर्व लोकांना बरोबर घेऊन जाऊन कुठलाही प्रश्न निर्माण झाला तर त्या प्रश्नाला उत्तर देण्याची ताकद या आम्ही दाखवलेली आहे, करून दाखवलंय. एक ना दोन नाही, चाळीस वर्ष करून दाखवलंय. म्हणून मी तुमच्या समोर येणार आहे, प्रत्येकाच्या घरोघरी येणार आहे, माझा कार्यकर्ता येणार आहे आणि मी जे बोलतोय हे तुमच्या साक्षीनं बोलतोय आणि तुम्ही पण अनुभवलेलं आहे. त्यामुळं माझ्या पाठीशी उभं राहायचं असेल तर स्वाभिमानाने उभं राहा. इथं पैसा घेऊन लाचारीने जीवन जगण्यापेक्षा दोनच दिवस जगावा पण वाघासारखं जगावा असा पद्धतीचा विचार हे सतत मांडण्यात आलेला आहे. त्यामुळं लाचारीनं कार्यकर्ता निर्माण करायचा नाही. आणि आज सत्ता आहे, उद्या नाही.
पण समाज आणि कार्यकर्ता हा स्वाभिमानी बनवायचा. नुसता शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही, त्यांच्यासारखं जगायला शिका. त्यांच्यासारखं जर जगायचं असेल तर स्वाभिमान जपा, लाचारीला जीवन जगू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ही इंदापूर शहरातल्या नागरिकांच्या मतदारांच्या स्वाभिमानाची लढाई या ठिकाणी ही मी लढतोय या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्यासाठी आणि स्वाभिमानी समाजासाठी. सर्व शहरातल्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो, उद्याच्या या निवडणुकीमध्ये स्वाभिमान, आपला स्वाभिमान, आपला आत्मसन्मान जपण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्या पॅनलला आशीर्वाद द्यावे, आमच्या पॅनलच्या पाठीशी उभं राहावं. चिन्ह उद्याकडे प्रचार परवापासून चालू आहे, पण आजच सगळ्यांनी कामाला लागा आणि कार्यकर्त्यांनी उद्याचं मतदान होईपर्यंत थांबायचं नाही, या घरात घुसायचं, समजून सांगायचं, पटवून द्यायचं. अरे समाजाने बघितलंय आम्हाला, या समाजाने अनुभवलंय आम्हाला, त्यांनी कुणाच्या वाढल्या पाचोळ्यावरती पाऊल आम्ही ठेवलं नाही. जे काही केलंय ते प्रामाणिकपणाने केलंय. आवाहन करतो तुम्हाला, हे माझं माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी बोलतच नाही. असंख्य कार्यकर्त्यांच्याकडे बघण्याचा, मीडियाचा, सगळ्या समाजाचा दृष्टिकोनच बदललेला आहे. हे सगळं राजकारण आहे, हे सगळं स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. अरे नाही, काही या समाजामध्ये, काही या राजकारणामध्ये माझ्यासारखे काही कार्यकर्ते आहेत की आम्ही या ठिकाणी समाज घडवण्यासाठी, सज्जन शक्ती जागृत करण्यासाठी आणि समाजातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती चांगला संस्कार घडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. असा समाज मला स्वाभिमानी बनवायचा आहे. या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हा. उद्याची निवडणूक जिंकून दाखवली तर महाराष्ट्रामध्ये एक मेसेज जाईल, संघटना श्रेष्ठ का सत्ता श्रेष्ठ, संघटना श्रेष्ठ का पैसा श्रेष्ठ, हेच उद्याची निवडणुकीची या भूमिका असणार आहे. उद्याच्या या निवडणुकीत मला खात्री आहे या इंदापूर शहरातले नागरिक माझ्या विचाराच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहतील ही खात्री बाळगतो. आपल्या सर्वांचे आणि या ठिकाणी उपस्थित ज्यांनी मला पाठिंबा दिला, माझ्या विचाराला पाठिंबा दिला, या सर्वांचे शतशः मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.